बल्लारपूर तालुक्यातील बामणी प्रोटीन्स लिमिटेड या उद्योग व्यवस्थापनातर्फे वीस मे रोजी बेकायदेशीर टाळेबंदी करण्यात आली. कामगार युनियन, शासन किंवा कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता उद्योगाच्या मुख्य प्रवेशद्वारावर नोटीस लावून गेटला टाळे लावण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर भारतीय केमिकल वर्कर्स युनियनतर्फे बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. विषयाचं गांभीर्य ओळखून शासन स्तरावर आणि लोकप्रतिनिधींच्या मदतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत कामगार युनियन आणि व्यवस्थापनाच्या संयुक्त बैठका घेण्यात आल्यात. परंतु व्यवस्थापनाकडून उद्योग सुरू करण्यासंबंधी कोणत्याही सकारात्मक पद्धतीने वाटचाल झालेली नाही. त्यामुळे परिसरातील गावांमध्ये संतापाचे वातावरण असून कामगारांचे आंदोलन चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदर कंपनीतील बहुतांश कामगार परिसरातल्या गावातील असल्यामुळे व्यवस्थापनाच्या विरोधात गावातील लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. उद्योग बंद झाल्यामुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे परिसरातील अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम झाला आहे. जर या विषयावर लवकर तोडगा न निघाल्यास परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. व्यवस्थापनाकडून निर्णय घेण्यात विलंब होत असल्यामुळे कामगारांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे शासनाने त्वरित दखल घेऊन व्यवस्थापनावर दबाव आणून सकारात्मक तोडगा काढण्याचा प्रयत्न करावा, अशी कामगारांनी मागणी केली आहे.